नमस्कार माझ्या सुंदर अशा हॅपी हेल्दी वेल्दी मित्रमैत्रिणींनो, आपलं सर्वांचं स्पार्कलिंग गोल्डन ओशन ह्या मोटिवेशनल आणि स्पिरिच्युअल चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण वारली चित्रकला या विषयासंदर्भात सुंदर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण जाणून घेऊयात वारली चित्रकला याचे स्वरूप, जगभरातली प्रसिद्धी, विशेष प्रसंगी वारली चित्रकलेचे सादरीकरण. म्हणजेच थोडक्यात अशी वारली चित्रकला याबद्दल मी आपल्याला सुंदर सुबक अशी माहिती देण्याचा आज इथे प्रयत्न करणार आहे. आणि हो, त्याआधी आपला स्पार्कलिंग गोल्डन ओशन ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना ही माहिती जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. तर चला जाणून घेऊया वारली चित्रकला याबाबत. वारली चित्रकला ही महाराष्ट्रातील कोकण विभागातील वारली या आदिवासी जमातींची वैशिष्ट्यपूर्ण चित्रशैली आहे. डहाणू आणि पालघर जिल्ह्यातील परिसरात राहणाऱ्या वारली जनजातींची ही चित्रे जगप्रसिद्ध झालेली आहेत. महाराष्ट्र राज्यातील लोकसंस्कृतीचे एक वैशिष्ट्य म्हणून या कला प्रकाराकडे पाहिले जाते. तर त्याचे स्वरूप जाणून घेऊयात. गेरूने सारवलेल्या भिंतीवर तांदळाच्या पांढऱ्या पिठाने साधे व सुबक आकार रंगवण्याची पद्धत हे या चित्रशैलीचे वैशिष्ट्य समजले जाते. वारली समाजातील महिला शेतीचे हंगाम, सण, उत्सव अशा प्रसंगी भिंतीवर वारली चित्रे नक्की काढली जातात. या चित्रकलेत त्रिकोण, गोल आणि आयत या भौमितिक आकृतींचा प्रामुख्याने वापर केलेला पाहायला मिळतो. तारपा हे पारंपरिक वाद्य वाजवणारा पुरुष मध्यभागी उभा असून त्याच्या भोवती गोलाकार रचनेत नृत्य करणारे स्त्री पुरुष अशी चित्रे वारली चित्रकलेत विशेषतः आढळतात. याखेरीज वारली जनजातींच्या देवी देवता, शेती, घर, धान्याचे कोठार, पशु पक्षी, विविध कामे करणारे स्त्री पुरुष, बैलगाडी अशी वारली जीवनाशी संबंधित चित्रे यामध्ये पाहायला मिळतात. यावरूनच वारली जमातीत विवाहप्रसंगी विशेष सुंदर सादरीकरण केलेली चित्रे काढण्याची पद्धत रूढ झाल्याचे कळते. विवाहविधीचा महत्त्वाचा भाग म्हणून ही चित्रे शुभ मानली जातात. तर सर्वात प्रथम वारली चित्रकला ही जीव्या सोमा म्हशे या वारली चित्रकाराने जगभरात पोहोचवली व ती प्रसिद्धीस आणली आणि ती प्रसिद्धीस येताच म्हशे या चित्रकार यांना भारत सरकारचा गौरव प्राप्त झाला. त्यांच्याकडून ही वारली कला अनेक नवनवीन कलाकार शिकून प्रसिद्धीस होत आहेत.
कपडे, पिशव्या, भिंती, फुलदाणी, घरे अशा विविध ठिकाणी वारली चित्रकला जगभरात काढली जाते. तर मित्रांनो, अजून एक छान माहिती अशी आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षानिमित्त 2022 साली प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दिल्ली येथे वारली कलाकारांनी आपल्या कलेचे सादरीकरण घडवले. त्यात वारली लोकसंस्कृतीचा स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा आधुनिक काळापर्यंतचा प्रवास या कलाकारांनी 5 भिंती चित्रांच्या द्वारे घडवला आहे. तर येथे आपली वारली चित्रकला या विषयाची माहिती मी संपवत आहे. माझी माहिती इथपर्यंत ऐकण्यासाठी सर्व गोड श्रोत्यांचे कौतुक. माझी दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. धन्यवाद. मी आपल्या सर्वांची आभारी आहे.